आज आम्ही आलोय म्हणजे मी आलोय की पंढरपूरमध्ये खास प्रसाद दादा गणेश दादा मंगेश दादा विशाल दादा यांना भेटायला.
हा यांना भेटायला
हा.
ह्यांना भेटायला.
नाही ह्यांना तुम्ही ओळखत असाल तर साम्राज्य मेन्सवेअरचे युवा उद्योजक आमचे विशाल भाऊ तर यांनी कसं म्हणते ते?
आपल्याला मस्तानी दिले ना?
मस्तानी पाजली
हा.
तर यांनी आम्हाला मस्तानी पाजली त्याच्यामुळे म्हणजे काय म्हणते त्याला नाही आपल्या भाऊ आहेत आधीपासून मस्तानी काय काय पण बसते ती हा.
काय म्हणतात
घ्यायलाच लागतंय
कपडे घ्यायचे असतील ना ब्रँड
आपल्या
अरे कपडे घ्यायलाच लागते
तर एकदा या लागतंय साम्राज्याला.
साम्राज्यला कपडे घ्यायला यायलाच लागते कसं टॉपचा विषय क्वालिटीच मिळणार इथं आपल्या साम्राज्यमध्ये
आता नाही मला दहा शर्ट घेऊन दिली ती तुम्हाला मी दाखवल पण आता नाही दाखवणार नंतर दाखवल हा
उद्या. उद्या उद्या
लय फाडलंय मला पंढरपूरला गोड बोलवून घेतले आणि फाडलंय म्हणजे
नाही डेंजर मस्त की दहा शर्ट घेते तुझ्याकडनं
मग भावाचा अधिकार असतोय बहिणीकडनं फाडून घ्यायचं असतंय म्हणून आता
हा म्हणजे काय असलंय काय रक्षाबंधनला जर ते म्हणजे आपणच गिफ्ट द्यायचं काय ही चुकीचं आहे
हा.
आपल्याकडनं पैसे घेते
आता दिवाळीची दिवाळीची दिवाळीचे कपडे राहिले की अजून माझी राहिली की
अं, भाऊ बीजीचं
घेऊया आता घेऊया. काय
हा आता सुरू
काय आपलं दुकान आहे घेऊन जावा
अ माझी पण राहिली माझी पण राहिली मला पण घेतली नाहीत कपडे
नाही नाही इथं आहे. घेऊया का?
घ्या की मग
टी शर्ट घ्यायचं असेल तर साडेतीनशे रुपये शर्ट घ्यायचं
पण आता
हो शॉपिंग मी करणार पैसे हिच्याकडनं घ्यायचे हा?
असेल तर साडेचारशे रुपये.
दुकानच त्यांचं आहे म्हणलं काय आहे.
अयो.
आहे का, बोला तुम्ही असला आता
संपला विषय आता
दादा म्हणलं ना दादा म्हणल्यावर भावाचं भाऊ बहीणचं म्हणलं एकच
आता
म्हणजे कसं आहे माहिती आहे एक भाऊ देतोय
झालं
हा.
एक भाऊ घेतोय बहीण
मी पण घेतोय मी पण घेतोय
हा
कपडे एकटा घेऊ दे की राव.
अहो नाही मी पण घेणार आहे.
मी हा तुम्हाला घेऊन द्या का
सगळ्यांना
सगळे
सगळ्यांना
तर पंढरपुरातनी मस्तानी पिऊन एकच नंबर वाटलं काय विषय नाही
काय विषय नाही
पंढरपुरात आला ना, काय खाल्लं मस्तानी ही मस्तानी पिला खाल्लं पण
अ, खाल्लं काय
खाल्ला खाल्ला हम्म.
घ्या आईस्क्रीम आहे इथं.
बर खा
हा.
खाल्लं याच्यातलं आम्ही काजू बदाम
आणि यातलं आईस्क्रीम पण खाल्ले.
पण ज्याचं चॅनल आहे तीच कमी बोलायला लागले लय
हो
एकदम
वाईट वाटायला
मला
एकदम एकदम मस्त आहे
लागलं.
बरोबर आहे बरोबर आहे ज्याचं चॅनल आहे ती कमी बोलायला लागले पण ज्याचं चॅनल आहे ती तिथं बडबड करायला लागले
मग काय तर, त्यांना म्हणतो जास्त बोलणार तर जास्त बोलले
मी कधी काय बोललो आता बोल की काय तर
मला one two three start
मग
hashtag बिर्याणीवाला आत्ताच जाऊन आलोय केबीपी कॉलेज समोर मग तुम्ही कशाची वाट बघताय लवकर जावा आणि बिर्याणीचा आनंद घ्या दोन शब्द जास्त वाढले पण झाला
चांगली बिर्याणी खान बिर्याणी बिर्याणी
हॅशटॅग बिर्याणीवाल्याचे मालक कसे प्रमोशन करून घेते बघितलं का
हे असं असतंय काय बोललं मलाच कळलं नाही पण बोललं बरोबर दोन तीन शब्द वाढवले त्यात काय
दुकानाला आहे माझं मी काय सांगतो ते करायला सांगितलं
तुम्हाला चवीचं आणि काय ते म्हणतात?
तुम्हाला जर
हा वन टू थ्री स्टार्ट
जर क्वालिटी बिर्याणी खायचं असेल तर केबीपी कॉलेज समोर यायला लागतंय हॅशटॅग अरे
बिर्याणीवाला
बिर्याणी वाला
तीच विसरलं माझं Once more once more
हा, once more, हा.
once more once more हा
ईश्वरपूर मनाई मध्ये
थांब की तेवढं मोठं होत नाही
हो
one two three start
जर क्वालिटीची बिर्याणी खायचं असेल तर केबीपी कॉलेज समोर यायला लागतंय हॅशटॅग बिर्याणीवाला
आ.
आ मेरी जान
हा
ऍड्रेस काय ऍड्रेस काय कुठं कुठं ऍड्रेस कुठं
ऍड्रेस कुठला ऍड्रेस कुठला
ऍड्रेस माहित नाही अजून
ऍड्रेस कुठला ही
घेतला ॲड्रेस
ऍड्रेस
खरं
यांचा व्हिडिओ
केबीपी
युवा उद्योजक आहे ती त्यांची बिर्याणीची शाखा आहे तिथे
ती नाही आपल्या केबी कॉलेज समोर जायचे ह्यांना बघून ह्यांनी
तसं बी
तर
ऍड्रेस लागले
व्हायचं.
तर मित्रांनो माझं नाव बघून जावा तिथं तुम्हाला डिस्काउंट भेटणार बिर्याणीवर भेटणार ना माझं नाव सांगितलं मी सांगा
म्हणून म्हणते लोकेशन सांगा माझं
हा नक्की शंभर
लागलो
पण माझं पण
टक्के
हा ह्याचं पण नाव सांगा.
माझं पण नाव सांगा तुम्हाला डिस्काउंट भेटतंय
आपलं नाव घेतलं तर अरे आमचं काय केलं?
माझं नाव सांगा तुम्हाला भेटणार हा
आमचं तर नाव घेतलं ना शंभर टक्के नाही झिरो टक्के तुम्हाला डिस्काउंट आहे
मग आपलं नाव घेतलं तर शंभर टक्केच मिळणार
दुकान
माझं नाव घेतलं तर तुम्हाला बिर्याणी फुकट भेटणार माझं नाव घेऊ नका
मी तेच म्हणणार होतो आता.
बरं जातो आता
माझं नाव तर घेतलं ना चपाती फुकट द्या ना
लवकरच दुकान बंद करावं लागतंय हा?
दादा
वन टू थ्री स्टार्ट
खास कॉलेजच्या मुलांसाठी जर ब्रँडेड कपडे वापरायचे असतील तर साम्राज्य मेन्सवेअरला भेट द्यायला लागते बरं का हा
आणि पत्ता आहे पंढरपूर चप्पल लाईन आमचं मंगेश लय हुशार आहे चालायचं लागा
काय करत नाही का हसे हसू नका की राव
अहो मी बघितला नव्हता दादा खरं.
बरं चला आज रे आज रे असं काय नाही विषय.
वन टेक वन टेक थांबा वन टू थ्री स्टार्ट
खास कॉलेजच्या मुलांसाठी आहे बरं का जर ब्रँडेड कपडे वापरायचे असतील तर साम्राज्य मेन्सवेअरला भेट द्यायला लागते हा
आणि पत्ता आहे पंढरपूर चप्पल लाईन हॅशटॅग साम्राज्य
यायलाच लागतंय विषय टॉपचा
याला विनायक भाऊचा डायलॉग आहे झालं का बघ की भावड्या परत त्यांनी येणार आहेत का इकडे
मी घेणार की होत नसतंय बघ
तर चला मित्रांनो येऊ का भाऊ येऊ का हाय
एक नंबर
नंबर येऊ का
वापरायचे असतील तर साम्राज्य मेन्सवेअरला भेट द्यायला लागते हा
आणि पत्ता आहे पंढरपूर चप्पल लाईन
तर इकडे बघू शकता आमचा स्नॅप काढायला चालू आहे
एक नंबर झालं
कोण स्नॅपचॅट वापरतो
स्नॅप लवर स्नॅप लवर.
बाहेर दिसते इकडं.
आ मेरी जान.
कसलं भारी काढलं स्नॅप.
कुणाचा मोबाईल आहे प्रसादचा आहे काय?